एकीकडे वृक्षारोपण तर बाजूलाच वनव्यानं जंगल खाक. दुर्गनाथ प्रतिष्ठानच्या दुर्ग संवर्धकांनी जीव धोक्यात घालून आग आणली आटोक्यात. सज्जनगड पायरी मार्गावरील घटना. श्री छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज बलिदान दिन मास सुरू आहे. त्यांचा अत्यंत क्रूरतेनं छळ करून त्यांना मारण्यात आलं. गडावरील श्री समर्थ रामदास स्वामी यांचे मंदिर छत्रपती संभाजी महाराज यांनी उभारले. इतिहासाची तशी नोंद आहे. सज्जनगड परळी पायरी मार्गावर धर्मवीर संभाजी महाराजांची पायधूळ लागली आहे. हा पायरी मार्ग जतन संवर्धन करण्यासाठी ऑगस्ट महिन्यात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच पायरी मार्गावर छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमाही उभारण्यात आलेली आहे. किल्ले सज्जनगड दुर्गनाथ प्रतिष्ठानच्या दुर्ग संवर्धकांनी बलिदान दिनमास निमित्त परळी सज्जनगड पायरी मार्गावर आणखी चाळीस वृक्षारोपण करण्याची मोहीम आज हाती घेतली होती. यासाठी शनिवारी रात्री उशिरापर्यंत जागून त्यांनी खड्डेही खोदले. सकाळी वृक्षारोपण मोहीम घेण्यात येणार होती. मात्र उशिरा रात्री सज्जनगडच्या वरच्या बाजूनं रात्रीच्या अंधारात वनव्याचा भडका दिसून येत होता. ही घटना समजताच दुर्ग संवर्धक तसेच वन विभागाचे कर्मचारी यांनी रात्री प्रयत्नांची पराकाष्ठा करून वनवा नियंत्रणात आणला. सकाळी वृक्षारोपण सुरू असतानाच पुन्हा वनवा फुलला व वनव्याचे लोट येऊ लागले. ज्या ठिकाणी वृक्षारोपण सुरू होतं त्या ठिकाणी अगोदरच शंभरहून अधिक झाडे लावण्यात आली होती. त्या परिसरापर्यंत वनवा येऊ लागला होता. दुर्गसंवर्धकांनी तात्काळ वृक्षारोपण थांबवत वनवा विझवण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करत डोंगरात मिळेल त्या झाडाझुडपांनी शर्थीचा प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. यावेळी त्यांच्या समवेत छोटे दुर्गसंवर्धकही होते. आपण लावलेले वृक्षारोपण तसेच पशुपक्ष्यांची घरटी वाचवण्यासाठी सर्वांनी जीवाची पर्वा न करता किल्ले सज्जनगड डोंगर वनव्यापासून वाचवण्यासाठी शर्थीचा प्रयत्न केले. यावेळी त्यांच्या समवेत वन विभागाचे कर्मचारीही उपस्थित होते. रात्रभर वृक्षारोपणसाठी खड्डे खोदून वृक्षारोपण मोहीम करत रिकाम्या पोटानं आगीच्या ज्वाला सहन करत दुर्गसंवर्धकांनी दोन्हीही मोहिमा फत्ते केल्या. त्यांच्या या धाडसाचं परळी पंचक्रोशीतून कौतुक होत आहे.